जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बाभुळगावची शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यासाठी वीस सप्टेंबर रोजी पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विविध प्रवर्गामधून बारा सदस्यांची निवड करण्यात आली होती. त्यानंतर तेवीस सप्टेंबर रोजी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करण्याकरिता विशेष सभा बोलवण्यात आली. या सभेत नवनिर्वाचित सर्व बारा सदस्य उपस्थित होते. सर्वप्रथम अध्यक्षपदाची निवडणूक घेण्यात आली. त्यासाठी अंकुश सोयाम व कांता रवी सहारे यांनी अर्ज सादर केले. यामध्ये अंकुश सोयाम यांना सात मते तर कांता सहारे यांना पाच मते मिळाल्याने अंकुश सोयाम हे अध्यक्ष म्हणून निवडून आल्याचे घोषित करण्यात आले. उपाध्यक्षपदासाठी लता गजानन सौसाकडे, हिना सलीम शेख, तृप्ती हिम्मत गुंडार यांनी उमेदवारी दाखल केली. त्यानुसार लता गजानन सौसाकडे या उपाध्यक्षपदी निवडून आल्या. या निवड प्रक्रियेमध्ये व्यवस्थापन समितीच्या सर्व बाराही सदस्यांनी सहभाग घेतला. नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता फुलकर, शिक्षक प्रशांत भुराने यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.